नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं technical sunny aarti sunil khude या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपला विषय तुम्हाला सांगतो विषय काय आहे ते. व्हॉट्सॲप फोटो स्टेटसला गाणी कसे लावणे. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो व्हॉट्सॲप स्टेटसला गाणी कसे लावणे ते. त्यासाठी आपल्याला जायचं आहे मित्रांनो व्हॉट्सॲपमध्ये. व्हॉट्सॲपमध्ये गेल्यानंतर तिथं अपडेटचं इथं ऑप्शन आहे, त्या अपडेटला क्लिक करायचं इथं खाली. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता, इथं कॅमेऱ्याचं इथं बटन आहे, त्याला क्लिक करणे. कॅमेऱ्याच्या बटनला क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या इथं फोटोज दिसतील, त्यातला एखादा फोटोज आपल्याला घ्यायचा आहे. तर मी हा फोटो घेतलेला आहे. फोटो घेतल्यानंतर तर तुम्ही वरती बघू शकता, इथं सॉंगचं इथं चित्र आहे इथं या साईडला वरती, त्याला क्लिक करायचं आहे. त्या क्लिक केल्यानंतर इथं आपण सर्च करूया सॉन्ग, आपण हे प्ले करूया.
भाबडा सूरज चव्हाण झाला महाराष्ट्राची शान, भोळा भाबडा सूरज चव्हाण झाला महाराष्ट्राची शान. त्यानं मराठीचा बिग बॉस घरा घरात पोचवला, त्यानं मराठीचा बिग बॉस घरा.
त्यानंतर आपल्याला काय करायचं, बटन या बाजूचं क्लिक करायचं इथं.
भाबडा सूरज चव्हाण झाला महाराष्ट्राची शान, भोळा भाबडा सूरज चव्हाण झाला महाराष्ट्राची.
अशा प्रकारे आपल्याला हे गाणं आपल्याला जोडायचे आपल्याला. त्यानंतर आपण इथं स्क्रोल पण करू शकतो आपल्याला कुठं.
कुमारला नाचवला ज्यानं झापू भाऊचा वेगळाच हाय रे टोन आलं गोली करत प्याट. भाऊचा वेगळाच हाय मत देऊन लोकांनी आपल्या सूरजला वाचवला. अन झापूक झुपूक गाण्यावर अक्षय कुमारला नाचवला, त्यानं झापूक झुपूक गाण्यावर अक्षय कुमारला नाचवला.
तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे बघू शकता की आपण स्क्रॉल करू शकतो आणि आपल्याला जे गाणं लावायचं तेही आपण गाणं लावू शकतो मित्रांनो. त्यानंतर इथं वरती तुम्ही बघू शकता डनचं बटन आहे, त्या डनला आपल्याला क्लिक करायचं.
मत देऊन लोकांनी आपल्या सूरजला वाचवला. अन झापूक झुपूक गाण्यावर.
आणि अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं क्लिक आहे, इथं बटन आहे, त्या बटनला क्लिक केल्यानंतर हा स्टेटसला जाईल. केल्यानंतर इथं आपण क्लिक करूया स्टेटसला.
मत देऊन लोकांनी आपल्या सूरजला वाचवला. अन झापूक झुपूक गाण्यावर अक्षय कुमारला नाचवला. त्यानं झापूक झुपूक गाण्यावर अक्षय कुमारला नाचवला. अरे झापूक झुपूक गाण्यावर अक्षय कुमार.
तर मित्रांनो, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि समजला असेल की कशाप्रकारे आपल्या फोटोला सॉन्ग कसं लावायचं आहे. तर मी मराठी सॉन्ग लावले झापूक झुपूक मित्रांनो. तर I hope हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर मित्रांनो, चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच व्हिडिओसाठी. तर आज आपण इथे थांबूयात, भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.